मध्य रेल्वेच्या कसारा गावातील रेल्वे जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी आलेल्या रेल्वे अधिकारी आणि स्थानिकांमध्ये झालेल्या तू-तू मैमैमधून अतिक्रमण कारवाईवर दोन दिवसाच्या मुदतीचा मार्ग काढण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिकाचा उद्रेक आणि विनंती अर्जानुसार रेल्वे अधिकाऱ्यांनी थांबवली आहे. रेल्वे उपनगरीय लोकल गाडीवर कोसळलेल्या मातीचा मलबा आणि दगड पडून दोन प्रवासी जखमी झाले होते. त्या अनुषंगाने पुढील अनर्थ टाळण्यासाठी रेल्वे प्रशासनाने रेल्वे जागेवरील अतिक्रमण हटवण्याचा निर्णय घेत संबंधित टपरीधारकांना नोटीस बजावली होती. बजावलेल्या नोटिसीचा रेल्वे प्रशासनाला खुलासा सादर न झाल्याने अखेर मंगळवारी रेल्वे प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस यंत्रणेचा फौजफाटा घेऊन अतिक्रमण हटवण्यासाठी दाखल झाले होते. दरम्यान जेसीबी फिरवून पाच दुकान जमीनदोस्तही करण्यात आली. अतिक्रमण कारवाईला गावातील सर्वच राजकीय मं पक्षातील मंडळी आणि ग्रामस्थांनी सकाळपासून रेल्वे अधिकाऱ्यांना विरोध दर्शवला होता. राजकीय पक्षाचे पदाधिकारी चंद्रकांत जाधव, जयराम बेंडकुळे, शंकर भद भगत, बंधू सोडनर, विनायक सावंत, कृष्णा धोंगडे, संतोष लहाने, बाळा भोसले, रत्नाकर लहाने, दिलीप पंडित आदी टपरीधारकांच्या पाठीशी ठामपुणे ठामपणे उभे राहिले होते. अखेर रेल्वे सुरक्षा बल, रेल्वे अधिकारी, लोहमार्ग पोलीस आणि स्थानिकांच्या सकारात्मक चर्चेतून कारवाईस तूर्तास पडदा टाकण्यात आला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.